हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली नाचच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर चवळीची भाजी, भात आणि चपाती हा आजचा मेन्यू होता. म्हणजे स्वयंपाकामध्ये जास्त काही बनवलं नव्हतं, डबा द्यायचा होता त्यांना. आणि त्यांचा डबा झाला की लगेच बाप्पांसाठी, गणपती बाप्पांना आवडीचा जास्वंदीचा हार हा मी बनवतेच बनवते बरं का. कितीही मला काम असलं ना तरी मी गणपती बाप्पांसाठी तेवढं गणपतीला जो आवडतो तो जास्वंदीचा हार हा मी आवश्यक करतच असते. आणि मला खूप बाप्पांची सेवा करायला आवडतं बरं का. तर गणपती बाप्पा कसं वर्षातून आपल्याकडे एकदा येतात ना, तर खूप त्यांच्यासाठी काय काय करावं असं वाटत असतं. पण वेळेअभावी मला जितकं जमतं तितकं मी करत असते. तर चला आता स्वयंपाक वगैरे आवरला होता आणि कपड्यांची मशीनही झाली ती आणि मला जायचं होतं गणपती बाप्पांसाठी नैवेद्यासाठी आणायचं होती. का तर आपल्याला घरात जास्त काही बनवायचं नव्हतं, त्यामुळे मी म्हटलं चला आता बाहेरूनच थोडंसं आणावं. आणि माझंही काम होतं, म्हणजे शिलाईबाबतचं जे फॉल वगैरे असतात तर ते आणण्यासाठी जायचं होतं. तर तुम्हाला तर मी दाखवणार आहे. आमचे तर विमान आहे आणि त्या विमानामध्येच हॉटेल तयार केलेलं आहे. तुम्हाला मी आता दाखवते, लांबूनच दाखवलं बरं का जास्त. पुढच्या वेळेस मी तुम्हाला नक्की जवळून दाखवेल बरं का. आता कसं झालं तर उशिरी होत होता, त्यामुळे मी तुम्हाला फक्त बाहेरून दाखवलं की विमान आहे आणि विमानामध्येच हॉटेलची सेवा चालू केलेली आहे त्यांनी. तर खूप छान असं बाहेरून तर दिसते म्हणलं, आतून अजून काय पाहिलं नाही, पण पाहिल्यानंतर तुमच्याशी नक्की शेअर करेल मी. आणि आम्ही दोघींच्या गप्पा मारत चाललो होतो आम्ही आणि आम्हाला खूप सारी शॉपिंग करायची होती. पावसामुळे आम्ही दोघींनी छत्री नेली, पण शेवटपर्यंत काही पाऊस नव्हता आला आणि घरात निघतानाच फक्त पाऊस होता. तर चला तुम्हाला दाखवते जवळ. तुम्हाला बघा ते व्हाईट कलरचं जे दिसतं आहे ते विमान आहे. तर एका साईडला विमान दिसते बघा, तिथं जो कलरफुल दिसते आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला विमान आहे. तर विमानामध्येच मस्त असं हॉटेल सेवा त्यांनी चालू केलेली आहे. तर काहीतरी वेगळं केलेलं आहे बरं का, छान वाटते. पण तुम्हाला जवळ मी पुढच्या वेळेस दाखवेल नक्कीच. आणि मॉलमध्ये आले होते, तर मॉलमध्ये छान असा चौरंग दिसला मला हा आणि खरंच खूप आवडला होता, पण अगदी छोटा वाटत होता, इतका मोठा नव्हता. तर 900 रुपयाचा हा चौरंग होता. पण आता माझ्याकडे तर आहे का, तर मला लग्नात दिलेलं चौरंग पाट वगैरे सगळं आहे, त्यामुळे मी तर काय घेणारच नव्हते. फक्त पाहायला खूप छान वाटलं आणि असं वाटलं घ्यावं म्हणून, पण एवढं वस्तू ठेवणार कुठं असं होतं. आणि आता घरातही खूप जागा होत नाही बरं का काय ठेवायला. तर छान वाटते असं वेगवेगळ्या वस्तू पाहिल्यानंतर असं वाटतं सगळं घ्यायला पाहिजे, पण घेऊन मी इतकं वस्तू ठेवणार कुठे असं होतं. तर चला बघूनच छान वाटलं, जे गरजेचं आहे ते घ्यायचं फक्त, असं त्या हेतूनच आम्ही आलो होतो. आणि परीला खायचे ते मंचुरियन, तर पण थोडीशी पेटपूजा केली आम्ही आणि त्यानंतर घरी आलो. आणि घरी संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही आरती करून घेतली आणि गणपती बाप्पांची आरती चालू होती. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला पाहायला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. का तर जास्त काही नव्हतं, फक्त आज आरती घेतली आणि तुमच्याशी काही गोष्टी शेअर नाही केल्या, अजून बाकीच्या खूप का असं शेअर करत जायचे. तुमच्याशी छान छान अशा रेसिपी पण मला शेअर करायच्यात. तर तुम्हाला ब्लॉग पाहायला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत जावा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचे बरं का. तर गणपती बाप्पांची आरती तुम्हीसुद्धा घ्या, तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले बाप्पा कसे दिसतात ते पण नक्की सांगा. तर चला आता गणपती बाप्पांसाठी जो मी नैवेद्य आणला होता तो दाखवून घेत आहे. तर म्हणलं थोडंसं लाडू आणले नव्हते बरं का, आणि गणपती बाप्पांना लाडू खूप आवडीचे आहेत त्यांच्या, तर मग लाडू घेऊन आले होते आणि बाकरवडी आणि चकली असे 3-4 पदार्थ आणले होते. तर मी आता सध्या सगळं ठेवले, का आता कसं होतं मुलांना नाही राहत बरं का, तर त्यामुळे सगळं ठेवलं आणि अजून बाकीचं थोडंसं आहे बाकीचं शिल्लक ते उद्या दाखवेल. तर आजचा ब्लॉग पाहायला कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.